नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपलं स्वागत करत आहे. एक मी रजेच्या बाबत नियमावलीचे स्पष्टीकरण करणार आहे, तर चला आपण स्पष्टीकरण करूया. शासकीय कर्मचाऱ्यांची रजा संपल्यानंतर गैरहजेरी, रजेवरून परत येणे याबाबत सविस्तर रजा नियमावली आपण आजच्या व्हिडिओतून स्पष्ट करणार आहेत. आपल्या आजच्या व्हिडिओचे टायटल आहेत शासकीय कर्मचारी रजा संपल्यानंतर गैरहजेरी, रजेवरून परत येणे याबाबत सविस्तर नियमावली स्पष्ट करणे. या संबंधित बातमीचे स्पष्टीकरण करत असताना रजा नियम 34 नुसार रजा मंजूर करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्यांनी रजा वाढवून दिली नसेल तर मंजूर रजा कालावधी संपल्यानंतरही शासकीय कर्मचारी गैरहजर राहिल्यास गैरहजेरीच्या कालावधीत रजा वेतन मिळाल्यास सदर कर्मचारी अपात्र असेल. तसेच त्याचबरोबर असा कालावधी देय अर्धवेतनी रजेच्या खाती खर्ची घालण्यात येईल व उर्वरित कालावधीत असाधारण रजा म्हणून गणली जाईल. त्याचबरोबर मंजूर रजा कालावधी संपल्यानंतर स्वतःच्या स्वइच्छेने हेतू परस्पर पूरक अनुपस्थित राहिल्यास कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई सुरू करण्यात येईल, अशीही तरतूद महाराष्ट्र नागरी नियम 34 नुसार करण्यात आलेली आहे. रजेवरून परत बोलावणे. महाराष्ट्र नागरी रजा नियम 33 नुसार रजेवर असलेल्या राज्य शासकीय कर्मचाऱ्यास त्याला मंजूर करण्यात आलेल्या रजेच्या कालावधी समाप्त होण्यापूर्वीच रजा मंजूर करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याच्या मान्यतेशिवाय कामावर परस्पर रुजू होता येत नाही. तर सेवानिवृत्तीपूर्वी रजेवर असल्यास शासकीय कर्मचाऱ्यास तो पदावरून सेवानिवृत्तीपूर्वी रजेवर गेला असल्यास त्यावर त्याची नियुक्ती करणाऱ्या सक्षम अधिकाऱ्याच्या मंजुरीशिवाय त्याला कामावर हजर होता येणार नाही. त्याचबरोबर वैद्यकीय कारणास्तव रजा मंजूर करण्यात आल्यास शासकीय कर्मचाऱ्यास वैद्यकीय स्वास्थ्य म्हणजे फिजिकल फिटनेस प्रमाणपत्र सादर केल्याशिवाय कामावर रुजू करून घेण्यात येणार नाहीत, असेही नियम महाराष्ट्र नागरी नियम 33 नुसार करण्यात आले आहे. आणि मित्रांनो, मध्य प्रदेशमध्ये तर आता नवीनच एक रजेचा प्रकार आणलेला आहे की रविवारी सुद्धा काम करावे लागेल, असा निर्णय मध्य प्रदेश सरकारच्या मुख्यमंत्री यांनी घेतला आहे आणि तोही नियम महत्वाचा आहे. यावरून आपण शासकीय कर्मचाऱ्यांच्या नियमावलीबाबत माहिती सांगितली आहे. आपणास आवडल्यास ही माहिती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.